नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या पत्नीवर पतीकडूनच कोयत्याने सपासप वार. महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या तासगाव तालुक्यातील नवविवाहित पत्नीवर पतीनेच कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. काल सकाळी 7:30च्या सुमारास सांगली कॉलेज कॉर्नर इथं ही घटना घडली आहे. प्रांजल राजेंद्र काळे, वयवर्ष 19, राहणार वासुंबे, तासगाव असं जखमीचं नाव आहे. संशयित हल्लेखोर पती संग्राम विजय शिंदे, वयवर्ष 25, राहणार सावंतपूर वसाहत, पलूस पसार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. 8 महिन्यांपूर्वीच त्यांचा प्रेमविवाह झाला होता. कौटुंबिक वादातून त्याने हल्ला केला असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. याबाबत पोलिसांसह घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेलं आहे.
घरगुती कारणातूनच आहे असं प्राथमिक
हा, पती आणि पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित?
नाही, सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढे?
तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.
हल्लेखोर संग्राम शिंदे चालक आहे. प्रांजल ही सांगलीतील कॉलेजमध्ये बीकॉमच्या द्वितीय वर्षात शिकत आहे. 3 डिसेंबर 2023ला प्रांजलनं संग्रामशी प्रेमविवाह केला. विवाहानंतर 2 ते 3 महिन्यातच त्यांच्यात वाद सुरू झाला. त्याच्या त्रासाला कंटाळून प्रांजल माहेरी आली होती. 3 महिन्यांपासून ती माहेरीच होती. यानंतर तिला धमकीही दिली होती. त्यावेळी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला होता. दरम्यान काल सकाळी 8 वाजता प्रांजल बसने सांगलीत कॉलेजसाठी आली. कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळच संग्राम तिची वाट पाहत होता. बसमधून उतरून कॉलेजमध्ये जात असताना संग्रामनं तिला प्रवेशद्वारावरच अडवलं. तिथं दोघात वाद झाला. वाद टोकाला गेल्यानंतर संग्रामनं कोयत्याने हल्ला केला. तिच्या हातावर गंभीर वार झाला. प्रांजलच्या ओरडण्यानंतर रिक्षाचालक तिच्या मदतीला धावला. शासकीय रुग्णालय आणि त्यानंतर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी कॉलेजचे तरुण नागरिकांनी घटनास्थळीच गर्दी केली. गर्दी होताच हल्लेखोर संग्रामने कोयता व दुचाकी सोडून पलायन केले. अपर अधीक्षक रितू खोपकर, उपविभागीय अधीक्षक अण्णासाहेब जाधव, निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या. पोलिसांनी पंचनामा करून कोयता व दुचाकी जप्त केली. हल्लेखोर संग्रामच्या शोधासाठी पोलिसांची पथके पलूस तासगावकडे रवाना झाली होती. रात्री उशिरा प्रांजल काळे हिनं विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली.